नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल साबुदाणे वडे. यात आपण काही खास टिप्स वापरूया, यामुळे आपले कुरकुरीत आणि तेलात तळताना न फुटणारे न पसरणारे वडे अगदी सहज तयार करता येतील. चला मग लागूया तयारीला. यासाठी दोन बटाटे उकडून साल काढून घेतली आहे. चटणी बनवूया. यासाठी हिरव्या मिरच्या, थोडेसे भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे, दोन चमचे दही. दही अगदी पर्यायी आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. यामध्ये आता घालूया तीन चमचे साखर. दही आणि साखर यामुळे या चटणीला चव एकदम छान येते. यामध्ये आता आपण अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. चटणी आपण मिक्सरच्या भांड्यात छान दळून घेऊया. तुम्ही जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर वापरत असाल तर या चटणीला तुम्ही जिऱ्याची आणि कोथिंबीरची फोडणी घालू शकतात. एका बाउलमध्ये मी अडीचशे ग्रॅम पाच ते सहा तास भिजत ठेवलेला जो साबुदाणा आहे तो घेतला आहे. यात एक वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूया. यामध्येच जाडसर दळून घेतलेली हिरवी मिरची मी घातली आहे. साबुदाणा आपला मऊसूद भिजायला हवा, तेव्हाच आपले जे वडे आहे ते एकदम कुरकुरीत तयार होतात. उकडून घेतलेले बटाटे हातानेच कुस्करून घ्यायचे आहे. आपण जेव्हा हे सर्व मिश्रण मिक्स करू तेव्हा पुन्हा आपला जो मऊसूद भिजलेला साबुदाणा आणि बटाटा आहे तो कुस्करला जाईल. यात आता चवीनुसार मीठ घालूया. हे मिश्रण मिक्स करताना हाताने हळूवार कुस्करून देखील घ्यायचं आहे, यामुळे पिठाला व्यवस्थित बाइंडिंग येईल. पीठ आपलं तयार झाले आहे. याचे वडे बनवण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, यामुळे वडे हातांना चिटकणार नाही. मिश्रण तयार करताना पाण्याचा वापर मुळीच करायचा नाहीये. वडे तयार करताना जो दाब दिला जातो तो बाहेरच्या बाजूला द्यायचा आहे, यामुळे वडा जो आहे तो फाटत नाही आणि गोलसर छान आकाराचे वडे आपले बनवता येतात. बघू शकता, याप्रमाणे मी आतल्या बाजूला कमी दाब देऊन बाहेरच्या बाजूला व्यवस्थित दाब दिला आहे. शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदीच कडकडीत किंवा अगदीच थंड असं आपल्याला तेल घ्यायचं नाहीये, हीच खास टिप्स आहे. यामुळे आपला वडा तळताना तेलामध्ये पसरत नाही. तेलात वडे सोडताना थोडं लांब राहूनच वडे सोडायचे आहे. तेल गरम असल्यामुळे आपल्याला तेलाचा चटकाही बसू शकतो. मध्यम आचेवर वडे आपण तळून घेणार आहोत.
वारंवार आपल्याला हे वडे हलवायचे नाहीये, यामुळे आपले जे वडे आहे ते फुटण्याची शक्यता असते. अगदी दोन ते तीनच वेळेस आपण हे पलटून घेणार आहोत. बघू शकता याप्रमाणे आपले कुरकुरीत लालसर सोनेरी रंगाचे वडे तळून झालेले आहेत. यासाठी महत्त्वाचं म्हणजे मौसूद भिजलेला आपला साबुदाणा आणि पिठाला आलेली व्यवस्थित बाइंडिंग. साबुदाणे वडे आपले तयार आहे. तुम्ही बनवून बघा या साध्या आणि सोप्या टिप्सपासनं साबुदाणा वडा तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.